कोट्यवधी लोक रोज स्वप्न पाहत असतात. काही जण तर स्वप्नाच्या दुनियेत जगत असतात. मानसशास्त्रानुसार स्वप्न पाहणे मानसिकदृष्ट्या एकदम चांगले मानले गेले आहे. स्वप्न पाहायलाच पाहिजेत. स्वप्न पाहिली तरच माणूस पुढे जाऊ शकतो. यशस्वी होऊ शकतो असे सांगितले जाते. स्वप्न सकारात्मकता देतात. जीवन जगण्याची नवी दिशा देतात. आयुष्यात पुढे जाण्याची उर्मी ऊर्जा देतात असे सांगितले जाते. मनी वसे ते स्वप्नी दिसे असे म्हटले जाते. स्वप्न ही ऊर्जावान असतात. एखादे सुंदर स्वप्न पाहिल्यावर आलेली जाग मनात चैतन्य निर्माण करते. रात्री झोपल्यावर कोणते स्वप्न पडेल हे माणसाच्या हातात नसते. काही स्वप्न ही भीतीदायक असतात. मात्र तरीही आपण स्वप्न नको असे म्हणत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार स्वप्नात काही गोष्टी दिसल्यास वास्तविक आयुष्यात त्याचा भरपूर लाभ मिळतो असे सांगितले जाते. काही नेमक्या गोष्टी जर आपल्याला स्वप्नात दिसल्या तर माणसाला धनलाभ होऊ शकतो. जाणून घेऊया. घोडेस्वारी. माणसाला पर्यटनाची खूप आवड असते. त्यात घोडेस्वारी करण्यासाठीही काही माणसे उत्सुक असतात. आपण स्वप्नात घोडेस्वारी किंवा घोड्यावर बसलेले पाहिल्यास असे स्वप्न शुभ मानले जाते. याचा अर्थ आपण जे काम हाती घेतले आहे किंवा एखाद्या प्रोजेक्टवर आपले काम सुरू असल्यास त्यातून आपल्याला चांगला लाभ मिळणार आहे. व्यवसाय, उद्योग यात फायदा मिळू शकतो. नोकरदार वर्गातील व्यक्तींनी असे स्वप्न पाहिल्यास पदोन्नतीची शक्यता वाढीस लागते असे सांगितले जाते. याउलट घोड्यावरून खाली उतरताना स्वप्नात दिसले तर ते अशुभ मानले जाते. आरशात पाहणे. महिलांना वारंवार स्वतःला आरशात पाहायला आवडते. मात्र रात्री झोपल्यानंतर स्वतःला आरशात पाहत असल्याचे स्वप्न पडल्यास ते अत्यंत शुभ मानले जाते. वास्तविक जीवनात काहीतरी चांगले घडणार असल्याचा हा संकेत असल्याचे सांगितले जाते. प्रेमात असलेल्या व्यक्तींमध्ये मधुरता येऊन नातेसंबंध अधिकाधिक दृढ होण्याचे हे लक्षण मानले जाते. एखाद्या महिलेला अशा प्रकारचे स्वप्न पडल्यास स्वप्नातील राजकुमार प्रत्यक्षात येण्याचे योग आहेत. तर एखाद्या पुरुषाला असे स्वप्न पडल्यास त्याच्या स्वप्नातील राजकुमारी वास्तवात मिळण्याचे योग आहेत असे सांगितले जाते. केस कापणे. रात्री झोपल्यानंतर आपण स्वप्नात केस कापतानाचे दृश्य पाहिले तर ते आपल्यासाठी शुभ आहे असे मानले जाते. याचा अर्थ आपल्या जीवनातील अडचणी, समस्या कमी होणार आहेत. आपल्या मनातील महत्त्वाकांक्षी योजना मार्गी लागण्याचे उत्तम योग जुळून येणार आहेत असे सांगितले जाते. मात्र स्वतःचे केस कापले जात आहेत असे स्वप्न पाहिल्यास ते आपल्यासाठी अशुभ मानले जाते. अशा स्वप्नाचा अर्थ आपल्या खर्चात वाढ होणार आहे. त्यामुळे असे स्वप्न पाहिल्यास योग्य प्रकारे आर्थिक नियोजन करून खर्चावर कसे नियंत्रण मिळवता येईल याबाबत योजना आखल्या पाहिजेत असे मानले जाते. पाऊस. स्वप्नात पाऊस पडताना दिसणे किंवा पावसात भिजताना दिसणे शुभ मानण्यात आले आहे. याचा अर्थ आपल्याला मोठ्या प्रमाणावर आर्थिक फायदा मिळण्याचे योग आहेत. जुन्या गुंतवणुकीतही हा लाभ होऊ शकतो. त्याचप्रमाणे कुटुंबातील सदस्यांशी किंवा नातेवाईकांशी असलेले संबंध आणखी दृढ होणाऱ्या घटना घडणार असल्याचा तो संकेत मानला जातो. दाम्पत्य जीवन सुखकारक होणार असल्याचे सांगितले जाते. मात्र केवळ दाटून आलेले ढग स्वप्नात दिसल्यास आपल्या मनात काहीतरी शंका उपस्थित होणार आहेत असे मानले जाते.
पान खाणे. माणसाला स्वप्नात नेमके काय दिसेल हे कोणीही सांगू शकत नाही. स्वप्नात आपण पान खात आहोत असे दिसल्यास तो आपल्यासाठी शुभ संकेत मानला जातो. गणेश आणि लक्ष्मी देवीला विडा अर्पण केला जातो. ते वैभवाचे प्रतीक मानले गेले आहे. त्यामुळे आपण स्वतः पान खात असल्याचे स्वप्न पडल्यास लवकरच आपल्याला धनलाभाचे योग आहेत. हाती घेतलेल्या कामांमध्ये भरघोस यश मिळणार आहे असे सांगितले जाते. चंद्रदर्शन. चंद्र हा शीतलता आणि शांततेचे प्रतीक मानला जातो. स्वप्नात चंद्रदर्शन होणे हा शुभ संकेत आहे असे सांगितले जाते. याचा अर्थ आपल्या जीवनात बहुतांश गोष्टी सुरळीतपणे पार पडणार आहेत. कुटुंबातील सुख, समाधान, शांतता वाढीस लागणार असल्याचे योग आहेत असे मानले जाते. याशिवाय लवकरच आपल्याला प्रगतीच्या संधी उपलब्ध होतील. कुटुंबातील आपला मान, सन्मान, प्रतिष्ठा वाढीस लागेल असेही त्या स्वप्नाचे दर्शक असल्याचे सांगितले जाते.